सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्य दलातील जवानाचे हात, पाय आणि डोळे बांधून साथीदाराच्या मदतीनं पत्नीनंच त्याला विष पाजण्याचा प्रयत्न केला. जवानाच्या पत्नीनं आपल्या साथीदारांसोबत हे कृत्य केल्याचं उघड झालंय. गडहिंग्लज शहरात घडलेल्या या घटनेप्रकरणी जवान अमर देसाई यांना आपली पत्नी आणि अज्ञात साथीदाराविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद दिली आहे.
जवान अमर देसाई हे गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावचे आहेत. सध्या अमर देसाई हे पत्नीसह गडहिंग्लज संकेश्वर रोडवर भाडोत्री घरात राहतात. अमर देसाई हे भारतीय सैन्य दलात जम्मू इथं कार्यरत आहेत. अमर हे काही दिवसांपूर्वी सुट्टीवर आले आहेत. गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास राहत्या घरातच पत्नी आणि तिच्या अज्ञात साथीदारानं अमर यांचे हातपाय डोळे बांधून त्याला नाकावाटे आणि तोंडावाटे विष पाजून ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अमर जोरात ओरडल्यानं शेजारच्या नागरिकांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी अज्ञात साथीदार तिथून पळून गेला. त्यानंतर नागरिकांनी जवान अमर देसाई यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. तिथं प्राथमिक उपचारानंतर अमर यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान अमर याच्या फिर्यादीवरून अमर देसाई याची पत्नी आणि अज्ञात साथीदारावर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पोलीस निरीक्षक गजानन सरगर अधिक तपास करतायत.